मित्रांनो, हे जे फवारणी चालू आहे हे शेत आमचे गावामधील सधन कास्तकार श्री मदनराव खंडागळे यांच्यामध्ये तणनाशक फवारणी चालू आहे. पहा, हा जरा मोठं करून दाखवतो. या फवारणीच्या पाठीमागे मदनराव हिंडत आहे. ते नुसतं मजुरावर काम न सोपवता कंटिन्युअस पाठीमागे हिंडत असतात. त्यामुळे त्यांच्या शेतातील उत्पन्न वाढते. शेत पहा कसं काळं भोर पट्ट्या आणि हिरवंगार जास्त दिसत आहे. याबद्दल मदनरावांचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. अशीच शेती चांगली करा. मार्शल Ramdas Khandagde.